जेव्हा या सृष्टीमध्ये कुणीही नव्हतं तेव्हा एक ऊर्जा निर्माण झालेली होती, ती आजही या कलियुगामध्ये बघा या शुभ संकेतांमधून ही ऊर्जा निर्माण होत असते. पण हे shubh sanket मात्र कोणते आहेत बघा, ते आपण आता पाहूया. हे shubh sanket आजही या गोष्टीचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्याला भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या, भविष्यात बघा ज्या अशा घटना घडतात ज्यावरनं आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. पहिला shubh sanket आहे खिशातून नाणे खाली पडणे. बघा, जेव्हा आपण कपडे घालतो तेव्हा ते कपडे घालताना खिशातून नाणे जेव्हा खाली पडतं तेव्हा तो सर्वात shubh sanket मानला जातो. तुम्हाला भविष्यात धन लाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. दुसरा shubh sanket आहे घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेली असली आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. तिसरा shubh sanket आहे घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवणे हा तर shubh sanket समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. चौथा shubh sanket आहे आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्वा श्री गणेशाला अर्पण करण्यात येणारे एक गवत उगवल्यास समजावे की घरामध्ये आपण कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. पाचवा shubh sanket आहे की घरामध्ये मध पडणे. घरामध्ये मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पसरल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतीही निगेटिव्ह एनर्जी राहिलेली नाही. घरामध्ये एखादे मंगलकार्य होऊ शकते.
सहावा संकेत आहे चिमणीचे घरात घरटे बनवणे. चिमणीने आपल्या घरामध्ये घरटे बनवणे शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की जेव्हा चिमणी घरामध्ये घरटे बांधून तेथे आपले पिल्ले जन्माला घालते तर ते या घरामध्ये अनेक आनंद येण्याचं प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि घरापासून संकट दूर राहतात. त्यामुळं चिमणीचं आपल्या घरामध्ये घरटं करणं चांगला संकेत मानला जातो. पुढचा सातवा संकेत आहे सकाळच्या वेळी मांजरीचे पिल्ले दिसणे. सकाळी उठल्यावर जर आपल्याला काही खुश खबर मिळाली तर आपला पूर्ण दिवस आनंदात जातो. तर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यावर मांजरीचे पिल्ले नजरेस पडले तर हे त्याच्या आणि कुटुंबाच्या हा shubh sanket आहे. जर आपल्यासोबत असे घडले तर असे समजावे की आपला चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. आठवा संकेत आहे मुंग्यांची समूहात दिसणे. मुंग्या एवढी मेहनत कदाचित कोणीही करत नसेल. त्याच सोबत मुंग्या एकतेचे प्रतीक देखील मानले जाते. त्यांना अनेक वेळा समूहाने एका लाईनमध्ये चालताना आपण पाहिले असेल. जर आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे आपल्यासाठी शुभ काळाचे संकेत आहेत. या संकेताचा अर्थ आपल्या आयुष्यात लवकरच खुश खबर येणार आहे आणि यश मिळण्यासोबत धन प्राप्ती देखील होणार आहे. नववा संकेत आहे रस्त्यात पांढरी गाय दिसणं शुभ मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये गायीला आईचा दर्जा दिलेला आहे. गाय आर्थिक सुदृढीकरणाचं प्रतीक आहे. त्यामुळे कुठेही सफेद गाय दिसली तर ते साक्षात लक्ष्मीचं दर्शन झाल्याचं समजलं जातं. दहावा shubh sanket आहे की सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजेच श्रीफळाचं दर्शन झालं तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे ते संकेत असतात. कारण नारळाला भारताच्या सामाजिक परंपरेत शुभ मानलं जातं.
11वा संकेत आहे, प्रवास करतानाही काही शुभ संकेत असतात, पण ते आपल्या लक्षातच येत नाही. कधीकधी प्रवासाला निघालात आणि उजव्या बाजूने माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तो आर्थिक फायदा होण्याचा संकेत मानला जातो. 12वा संकेत आहे, सोनेरी साप दिसणंही चांगलं असतं. रात्री झोपताना जर पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो शुभ संकेत असल्याचं मानायला काहीच हरकत नाही. काही जणांना याचा चांगला अनुभव आलेला आहे. 13वा शुभ संकेत आहे, हिरवा निसर्ग डोळे भरून पाहायला कुणालाही आवडेल, पण हाच निसर्ग जर स्वप्नात दिसला, म्हणजे स्वप्नात एखादे नैसर्गिक चित्र दिसले तरीही ते शुभ मानलं जातं. त्यातूनच हा हिरवेगारपणा जर पाण्याच्या ठिकाणी दिसला तर ते त्याहूनही शुभ मानलं जातं. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये कधी dhan sampati येऊन जाईल, कधी शुभ संकेत कधी येऊन जातील समजणार सुद्धा नाही. म्हणून जागृत राहणं ही मनुष्याची एक गरज निर्माण झालेली आहे. कधी परमेश्वर आपल्यावर कृपादृष्टी करेल आणि कधी आपलं सोनं होऊन जाईल ना, ते समजणार सुद्धा नाही. पण असं म्हटलं जातं की माणसाने ह्या गोष्टी जीवनामध्ये कधी घडतील त्या कुणीही सांगू शकत नाही, पण त्यासाठी माणसाने मेहनत करणं सोडून देणं हे चुकीचं आहे. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये शुभ संकेत येतील अथवा न येतील, पण असं म्हटलं जातं की जो मनुष्य मेहनत करतो त्याच्याच जीवनामध्ये अशा गोष्टी वारंवार येत असतात. पण जो व्यक्ती प्रयत्न करत नाही, पैसा कमवण्यासाठी, धन कमवण्यासाठी प्रयत्न करत नाही, त्याच्या जीवनामध्ये या गोष्टी क्वचितच घडतात. पण याच्या व्यतिरिक्त एखादा व्यक्ती जर मेहनत करत असेल आणि मेहनत करण्यालगत त्याच्या जीवनामध्ये हे शुभ संकेत जेव्हा चालू होतात तेव्हा कधी ना कधी त्याच्या जीवनामध्ये धन संपत्तीचा वर्षाव अचानक झाल्याशिवाय राहत नाही.